महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. हिंदू हृदय सम्राट सेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांना वंदन करतो आणि माझे दोन शब्द मी आपल्याला सांगतो. खरं तर असं म्हटलं जातं की चांगल्या वक्त्याच्या नंतर बोलू नये, त्याच्यामुळे निलेशजी तुम्ही बोलल्यानंतर बोलणार थोडंसं मला आता पुढच्या वेळेला मी असं करेन की मी जरी सिनियर असलो तरी मी अगोदर बोलेन आणि नंतर तुम्हाला बोलायला सांगेन. तुम्हाला एकच सांगायचं आहे की वेंगुर्ल्यावरचं प्रेम मी मनापासून केलेलं आहे. जरी या शहराने मला जन्म दिला नसला तरी नेहमी माझ्या मनामध्ये एक अट्रॅक्शन राहिलेलं होतं की वेंगुर्ल्यामध्ये आपल्याला काम करायला मिळावं. मला आठवतं मी ज्यावेळेला पहिल्यांदा वेंगुर्ल्याला आलो आणि मला ज्यावेळेला पहिल्यांदा तिकीट मिळालं त्यावेळेला मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि कुडाळ तालुक्याचा काही भाग निलेश साहेब माझ्या मतदारसंघात होता, माणगाव खोऱ्याचा, तो वगळला गेला आणि संपूर्ण वेंगुर्ला तालुका हा माझ्या मतदारसंघाचा भाग झाला. याच्याबद्दल मी देवाचे आशीर्वाद, देवाचे आभारी आहे. अतिशय सुंदर असं हे गाव आहे, अतिशय प्रेमळ असली या वेंगुर्ल्याची जनता आहे आणि त्यांची सेवा करायची संधी मला मिळाली हे मी माझं भाग्य समजतो. मी ज्यावेळेला वेंगुर्ल्यामध्ये पहिल्यांदाच आलो त्यावेळेला कॅन्डी डिस्पेन्सरीमध्ये लोकं जायची. छोटंसं एक हॉस्पिटल होतं, त्याला कॅन्डी डिस्पेन्सरी म्हणायची, म्हणजे नगरपालिकेची डिस्पेन्सरी होते, त्याचंच हॉस्पिटलमध्ये रूपांतर केलेलं होतं. आज तुम्ही तिथं गेला तर तिथं उत्कृष्ट असं हॉस्पिटल तयार झालेलं आहे. तुमच्यापैकी सगळ्यांनी बघितलं आहे ना, पूर्वी कशी होती कॅन्डी डिस्पेन्सरी आणि आता कसं आधुनिक हॉस्पिटल तिथं उभं राहिलं आहे. पूर्वीच्या जर ITIच्या इमारतीमध्ये तुम्ही गेला असाल तर जुन्या इमारतीमध्ये ITIमध्ये मुलं कशीबशी तिथं अभ्यास करायची. आज भव्य अशी ITIची इमारत झालेली आहे. तिथं पंचायत समितीचं कार्यालय एका छोट्याशा जुन्या इमारतीमध्ये होतं, आज भव्य अशा इमारतीमध्ये पंचायत समितीचं कार्यालय गेलेलं आहे. मी तुम्हाला एवढ्यासाठी आठवण करून देतो की पूर्वी काय होतं, आता काय झालं याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. तहसीलदार कार्यालय, पोलीस स्टेशन सगळे एकत्र होतं, तहसीलदार कार्यालय आपल्या नवीन जागेमध्ये गेलं. सगळे बदल हळूहळू हळू वेंगुर्ल्यामध्ये घडत गेले. हा काही चमत्कार नसतो, हे विचारपूर्वक करायला लागतं. सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट मी काय केली असेल तर हा जो तुमच्या समोरून जाणारा रस्ता आहे मेन बाजारपेठेतला आणि या बाजूचा रामेश्वर मंदिरकडून जाणारा रस्ता, हे दोन्ही रस्ते PWDच्या ताब्यात होते. ते रस्ते डिनोटिफाय केले आणि नगरपालिकेच्या ताब्यात दिले. का दिले? PWDचा रस्ता असल्यामुळे तुम्हाला आपली घरं बांधता येत नव्हती, दुकानं बांधता येत नव्हती. आज जी दोन मार्केट झालेली आहेत इथं, एक भाजी मार्केट झालं, एक फिश मार्केट झालं, हे बांधता आलं नसतं जर ते PWDचा रस्ता असता तर. आणि म्हणून तो रस्ता नुसता केला असं नाही, डिनोटिफाय केला. दोन वेळा दुकानदारांना दुकानं काढण्याची आणि रुंदीकरणाची नोटीस दिलेली होती.
एक माझा स्वभाव राहिलेला आहे की दुसऱ्याच्या दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. दोन्ही वेळेला त्याला स्थगिती दिली आणि म्हणून आपली बाजारपेठ आहे तशी राहिली. जुनं शहर असेल पण ते सुंदर शहर आहे, त्याचं सौंदर्य राखलं पाहिजे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की अनेक जी कामं आपण यामध्ये केली त्याच्यामध्ये मुख्य तुमचा प्रश्न काय होता की या ठिकाणी पाणी पुरेशा प्रमाणात उपलब्ध नव्हतं, म्हणून निशाण तलावाची उंची वाढवली. जवळजवळ 7.5 कोटी रुपये त्याला खर्च आला. त्यावेळेला कुठे वेळेवर पाणी मिळायला लागलं, पण हे पुरेसं नाही म्हणून तिलारीची 200 कोटीची योजना केली. आज ते पाणीच वेंगुर्ला शहरापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याचा दर 9.5 रुपये होता, तो कमी करून 7.5 रुपये करून घेतला आणि पुढच्या वर्षीपासून 24 तास पाणी हे वेंगुर्ला शहराला मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर हा 7.5 रुपयासुद्धा रेट मी कमी करायला सांगितलेला आहे. त्यांना मी सांगितलं की तो सोलरवर ही योजना आणा, म्हणजे रेट आणि कमी होईल, आणि तीसुद्धा प्रक्रिया आमची चालू आहे. नुसतं बोलून चालत नाही, काम करायला लागतं. मुख्यमंत्री महोदयांनी इथल्या ह्याच्यासाठी आपल्या नाट्यगृहासाठी पैसे दिलेले होते, पण ते पैसे कमी होते. ते पैसे कमी होते म्हणून त्यांना जवळजवळ 4 कोटी रुपये ते काम पूर्ण करण्यासाठी 2.5 कोटी रुपये हे मी जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून दिले. म्हणजे कुठलंही काम हे उत्कृष्ट झालं पाहिजे, हे माझं नेहमीचं एक प्रयत्न राहिलेला आहे. आपल्या मार्केटचं काम अपूर्ण होतं, त्याच्यासाठी जवळजवळ 2 कोटी 30 लाख रुपये दिले, जेणेकरून ते काम पूर्ण झालं पाहिजे. मच्छी मार्केटसाठी त्याचं काम अर्धवट राहत होतं, त्याला सिंधुरत्नामधून 1 कोटी रुपये दिले. म्हणजे मला सांगायला लागत नाही की मला कळतं की इथं सत्ता कोणाची असली तरी हे शहर आपलं आहे, ही लोकं आपली आहेत. एक वेळ अशी होती की 17पैकी 14 माझे तुम्ही उमेदवार विजयी करून दिलेले होते, ज्याला वेंगुर्ला शहरामध्ये दंगल झाली आणि खऱ्या अर्थाने त्यावेळेचं प्रेम मी आजसुद्धा मला आठवतं. परंतु आमच्या लोकांना ती सत्ता टिकवता आली नाही आणि म्हणून पुढच्या काळामध्ये विरोधी पक्षाची सत्ता या ठिकाणी आली. आज जो प्रयोग केला ना साहेब, तोच प्रयोग त्यावेळेला सुद्धा केला होता. पैशाने मतं विकत घेणं म्हणजे काय मोठा पराक्रम नसतो, परंतु हा प्रयोग काय माझ्या लक्षात आला नाही आणि त्याच्यामुळे मागच्या वेळेला जे घडलं ते यावेळेला घडणार नाही मी अशी अपेक्षा करतो. परंतु त्याच्यापेक्षा आता जनता सुज्ञ झालेली आहे, त्यांना कळतं की कोण काम करतं कोण काम करत नाही. आणि म्हणून आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा की वेंगुर्ल्याला स्वतःचा बीच नव्हता. वेंगुर्ल्याला बीच जायचं असेल तर नवाबागला जायला लागायचं.
तुम्हाला झुलता पूल दिला, त्याच्यामुळे आज केवढी गर्दी असते बघा वेंगुर्ल्याच्या समुद्र किनाऱ्यावर. आठवण करून का द्यायला लागते, तर आपण या गोष्टी पटकन विसरतो. आज तिथं असंख्य गाडे झालेले आहेत, किती लोकांचा व्यवसाय, शेकडो लोक आज नुसतं तिथं वडापाव, कोल्ड्रिंक विकून पैसे कमवतात. तर तो पूल कसा झाला याचासुद्धा विचार केला पाहिजे. आज जलबांदेश्वरच्या तिथं व्ह्यूइंग पॉईंट केलेला आहे. म्हणजे असे अनेक उपक्रम जे वेंगुर्ल्यासाठी केले आणि त्याच्यामुळे आपल्याला मला एवढंच सांगायचं आहे की वेंगुर्ल्यासारख्या शहरामध्ये बॅरिस्टर नागपैंचा जन्म झाला. बॅरिस्टर नागपैंची कर्मभूमी आहे, त्यांचं स्मारक अतिशय उत्कृष्ट स्मारक असं आम्ही या शहरामध्ये उभं केलं. त्याच्यासारखं दुसरं कुठलं चांगलं काम नाही असं मी स्वतः समजतो. आदरणीय उदय सामंत साहेब त्यावेळेला पालकमंत्री होते, त्यांनी मला पैसे दिले आणि आज ते दिमाखाने त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून अनेक कामं तुमच्याकडे व्हायची आहेत. तर आपण इथं आल्यानंतर सर्वप्रथम नमन कोणाला करतो? श्रीदेव रामेश्वरला करतो. आजपर्यंत कधीही त्याची दुरुस्ती करायचं कोणाला सुचलेलं नव्हतं. 1.5 कोटी रुपये त्या कामासाठी आणून दिले आणि आज भव्य असं त्या ठिकाणी रामेश्वराचं मंदिर उभं आहे. आणि म्हणून त्या देव रामेश्वराचे आशीर्वाद तुम्हा आम्हाला सगळ्यांना मिळून एक चांगलं सरकार, एक चांगली नगरपालिका ही या ठिकाणी सत्तेवर बसली पाहिजे. आणि मी मनापासून रामेश्वराकडे विनंती करतो, मी जर मनापासून हे काम केलेलं असेल तर आमच्या पिंटू गावडेला नगराध्यक्ष करावा रामेश्वरने, असं मी रामेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुमच्याकडे अतिशय चांगली अशी कामं चालू आहेत. अनेक कामं मी त्याचा उल्लेख थोडक्यात करतो की या ठिकाणी जॅपनीज गार्डन तुमच्या सर्व लोकांनी जाऊन मुद्दाम बघितलं पाहिजे. अतिशय सुंदर असं जॅपनीज गार्डन झालेलं आहे. मांडवीला तुम्ही गेला तर तिथं जलक्रीडा केंद्र करण्यासाठी 1 कोटी रुपये दिले होते, तिथं चांगल्या बोटी हे होतात. त्यानंतर तिथं एक चांगल्यापैकी तरंगतं रिसॉर्टसुद्धा करण्यासाठी मी पैसे दिलेले आहेत. त्याला CRZची परमिशन आली नाही, ती परमिशन आली की त्या ठिकाणी अतिशय सुंदर असं त्या ठिकाणी फ्लोटिंग रिसॉर्ट तयार होईल. म्हणजे जे पर्यटक वेंगुर्ल्याला येतील त्यांना त्या ठिकाणी राहता येईल. आपल्याकडे फळ संशोधन केंद्र आहे. फळ संशोधन केंद्रामध्ये तुम्ही गेलात तर तिथे विलेज टुरिझमचं मॉडेल तयार केलेलं आहे, तुम्ही जाऊन ते बघितलं पाहिजे. तिथं मुलं शिकायला येतील की कशा रीतीने आपण आपलं पर्यटनामध्ये काम करावं. शेवटी हे सगळं करायला तुम्हाला आत्मीयता लागते, लोकांच्याबद्दल आत्मीयता लागते, तळमळ लागते आणि म्हणून हे सगळं होऊ शकलं. आज समुद्राच्या किनाऱ्यावर जी जेटी झालेली आहे 30 कोटी रुपयाच्या नवीन जेटीचं काम वेंगुर्ल्याला चालू आहे. आज त्या ठिकाणी बंधारा झाला तर नुसता बंधारा 22 कोटीचा आहे. म्हणजे मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतो की अनेक काम, आज फिशिंग विलेजचं काम, त्याला CRZचं एक अडचण राहिलेली आहे आणि त्या ठिकाणी सॉल्ट डिपार्टमेंटची जमीन आहे ती ट्रान्सफर व्हायची आहे. नाहीतर भारतातलं पहिलं फिशिंग विलेज कुठे होणार असेल तर ते वेंगुर्ला शहरामध्ये होणार, आपण लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्याला खूप कामं करायची आहेत आणि हे कामं करत असताना आपण गोरगरिबांना कधी विसरायचं नसतं. इथं गवळीवाडा आहे, जवळजवळ 100 वर्ष त्यांच्या नावावर त्यांची जागा झालेली नव्हती, 100 वर्ष.
मी त्यावेळचे तत्कालीन रेव्हेन्यू मिनिस्टर होते विखे पाटील साहेब, त्यांना भेटलो. त्याच्यानंतर आपले आताचे बावनकुळे साहेब झाले आणि त्यावेळेला त्याचा GR निघाला. आज 100 वर्षानंतर त्यांची घराची मालकी जी आजपर्यंत त्यांच्या नावावर नव्हती त्यांच्या नावावर झाली. आणि म्हणून तुम्हा आम्हाला काम हे गोरगरिबांसाठी करायचं आहे. आपण विसरता कामा नये की हे शहर शांत राहिलं पाहिजे. हे शहर शांत राहिलं पाहिजे तर तुम्ही यापूर्वी वेंगुर्ल्याचं कल्पना करा, आताचं वेंगुर्ला बघा किती फरक झालेला आहे वेंगुर्ल्यामध्ये. आज अतिशय सुंदर असं वेंगुर्ला उभं राहिलेलं आहे आणि त्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी फुल ना फुलाची पाकळी मी दिलेली आहे. परंतु जर मधुसूदन कालेलकर सभागृह सर्वोत्कृष्ट असेल तर त्या ठिकाणी सुद्धा कॅटरिंग करायचं काम हे आमच्या महिला भगिनींना दिलेलं आहे. तिथं जर गार्डन चांगलं झालेलं असेल तर गार्डनमधलं सुद्धा रेस्टॉरंट चालवायचं काम महिला भगिनींना दिलेलं आहे. त्यांना लागणारं सगळं मटेरियल दिलं, त्यांना कॅटरिंगची भांडी दिली, त्यांना स्वयंपाक करायची भांडी दिली की जेणेकरून एक जरी त्यांनी लग्नाचं ऑर्डर घेतली तरी एक 50,000 लाख रुपये ते कमवू शकतात. हा चमत्कार घडवायला आपल्याला एक लोकांबद्दल आपुलकी, आत्मीयता लागते. आणि म्हणून ज्याला एवढ्या तळमळीने आम्ही सर्वजण काम करतो. मी नागेश गावडे तुम्ही म्हणता साहेब, पण मी पिंटू गावडेच म्हणणार, कारण की पिंटू हे माझं लाडकं नाव आहे. आणि तो वेंगुर्ला वासीयसुद्धा सगळे प्रेमाने त्यांना पिंटूच म्हणतात, बरोबर आहे की नाही? कोणाला नागेश म्हटलं तर ते गोंधळून जाणार, पिंटू म्हटलं की पटकन लक्षात येणार. तर पिंटूचं वैशिष्ट्य असं आहे की गोरगरिबांसाठी रात्रंदिवस ते काम करतात. करोनाच्या काळात सुद्धा कधी थांबले नाहीत. मी 2 ॲम्ब्युलन्सेस वेंगुर्ल्याला दिल्या, त्यापैकी एक ॲम्ब्युलन्स स्वतः पिंटू, मला वाटतं गाडीचं रनिंग जर 50,000 झालं असेल तर त्याच्यामधलं 45,000 किलोमीटर पिंटूने स्वतः ती गाडी चालवलेली आहे. एवढं प्रेम करणारा तुम्हाला नगराध्यक्ष मिळणार नाही. बघा, लोकांचा जीव धोक्यात असेल म्हणून स्वतःचा जीव धोक्यात घालून गाडी चालवणारा कोण मिळणार नाही. करोनाच्या काळात सगळेजण घरात लपून बसले, पण पिंटू गावडे घरात लपून बसले नाहीत, सातत्याने काम करत राहिले. आज सुद्धा लोकांसाठी काही करायचं, त्यांनी एक उदाहरण दिलं की त्यांच्या एका मित्रावर दरड कोसळलेली होती, 7 दिवसानंतर आम्ही त्याला बाहेर काढू शकलो, पण 7ही दिवस पिंटू गावडे तिथे ठाण म्हणून उभे होते. ही वस्तुस्थिती आहे. त्याला प्रेम म्हणतात, त्याला कार्यकर्ता म्हणतात. अशा कार्यकर्त्याला तुम्ही नगराध्यक्ष बनवलं पाहिजे. पिंटू वयाने लहान आहे, पण त्याचं कर्तृत्व मोठं आहे. त्यांनी मला सांगितलं की मी नगराध्यक्ष झालो तर मी कधी नगराध्यक्षांच्या गाडीमध्ये बसणार नाही, मी रस्त्यावरच उभा राहणार आणि लोकांची सेवा करणार. याला म्हणतात खरा नगराध्यक्ष. आणि असा नगराध्यक्ष निवडून आणायची जबाबदारी तुमच्या सर्वांवर आहे. असे चांगले नगरसेवक, जे 20 चांगले नगरसेवक आम्ही तुम्हाला दिले आहेत, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला 3 मतं द्यायची आहेत. 3 मतं देत असताना तुम्ही नावं शोधत बसू नका.
शिवसेनेचा धनुष्यबाण आहे आणि त्या धनुष्यबाणावर तुम्ही 3 बटन दाबले की तुमचे सगळे उमेदवार निवडून येतील. तुम्हाला एक चमत्कार घडवून दाखवायचा आहे. किती पैसे कोणी वाटले म्हणून पैशाने माणसाला विकत घेता येत नाही आणि वेंगुर्लावासीय कधी विकण्याची वस्तूच कधीच नव्हते आणि कधी असणार नाही. त्यांना स्वतःची मतं आहेत. तुम्ही जबरदस्तीने त्यांच्या हातात पैसे कोंबले तर ते अवश्य घेतील, परंतु मतदान मात्र आपल्या मनाप्रमाणे करतील. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपल्या मनाला विचारा, कोण चांगला आहे कोण वाईट आहे हे स्वतःच्या मनाला विचारा. आणि म्हणून केवळ सत्ता असली तर फिरणारे लोक वेगळे असतात आणि लोकांसाठी तळमळून फिरणारी लोक वेगळी असतात. आणि त्याच्यामध्ये आमचे नागेश उर्फ पिंटू गावडे आहेत, तुम्ही त्यांना नगराध्यक्ष बनवा. आणि साहेबांनी सांगितलेलं आहे की ते स्वतः मिरवणुकीला येणार आहेत, बरोबर आहे ना? तुमची मालवणची आटपाणी नंतर या मिरवणुकीला या. मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आज एक मोठा कट या जिल्ह्यामध्ये चालू आहे. त्यांना राणेसाहेबांचं महत्त्व संपवायचं आहे. राणेसाहेबांनी या जिल्ह्याच्या लोकांच्या मनावर अधिराज्य घडवलं. आज ते राणेसाहेब तुम्हाला दिसतात का कुठल्या ह्या निवडणुकीच्या प्रचारात? दिसत नाहीत, कारण त्यांचं महत्त्व त्यांना वाटत होतं की महायुती झाली पाहिजे, त्यांना विश्वासात नाही घेतलं. एवढ्या मोठ्या माणसाचा, एवढ्या मोठ्या आमच्या खासदारांचा अपमान करताना काय वाटला नाही. एवढ्या मोठ्या लाट आलेली होती, अनेक लोक पराभूत झाली महाराष्ट्रामध्ये, पण तुम्ही प्रेमाने खासदार नारायण राणे साहेबांना निवडून दिला, आपल्या दादांना निवडून दिलं. हे तुमचं प्रेम आहे. आणि म्हणून त्यांना वाटत होतं की आम्ही सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे, एकत्र निवडणुका लढवल्या पाहिजे. आम्ही शेवटपर्यंत त्या भूमिकेत राहिलो, पण आम्ही कमजोर आहे म्हणून राहिलो नाही. राणे साहेबांचा शब्द होता. आम्हाला सुद्धा वाटत होतं की आम्ही राज्याच्या स्तरावर एकत्र काम करतो, तर आम्ही इथंसुद्धा एकत्र काम केलं पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज जरी तुम्ही सगळेजण इथं आलेला असला आणि आम्ही जर येऊन इथं भाषण केलं असलं तरी 30 तारीखला एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत. एकनाथ शिंदे साहेब ज्यांनी माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्राला दिली, संपूर्ण कायापालट करणारी योजना त्यांनी दिली, त्यांनी सिनियर सिटीजनना पेन्शन देण्याची वेगळी व्यवस्था केली, त्यांनी महिलांना STचा 50% प्रवास घडवण्याची स्कीम दिली, शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची स्कीम राबवली. असे एकनाथ शिंदे जे खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचाराचे वारस आहेत, ते 30 तारीखला वेंगुर्ला शहरामध्ये येणार आहेत संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान. आपण सर्वांनी पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करायला यावं, पण नुसतं स्वागत करायला येऊ नका, त्यांना विजयाची भेट द्या, एवढीच मी नम्र विनंती आपल्याकडे करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.